नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ महिन्यामध्ये देवीला नैवेद्य घेऊन जाणार आहोत. तर नैवेद्य कसा न्यायचा आणि पूजेसाठी साहित्य आणखीन काय लागतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी एक ताट घेतलं आणि त्यामध्ये ह्या गोड गूळ घालून केलेल्या पुऱ्या आहेत. तर ह्या सात पुऱ्या मी घेतलेल्या आहे. आपण साताऐवजी नऊ पण घेऊ शकता, कोणाकडे नऊ नैवेद्य नेतात, तर इथे मी सात भरलेला आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पुऱ्यांवर एक एक चमचा असा भाताचं भात ठेवायचा. त्यानंतर एक एक चमचा आपण त्यावर साधं वरण घालायचं आहे, हळद मिठाचं फक्त. आणि भाजीला मेथीची भाजीचा नैवेद्य देवीला फार आवडतो, तर मेथीच्या भाजीचा नैवेद्य घेऊन जायचा. त्यानंतर आपण त्यावर ठेवणार आहोत भजी. तर असे छोट्या आकाराचे मी इथे भजी केलेले आहेत. आपण छोटे छोटे सगळं अगदी नैवेद्य छोटा असल्यामुळे सगळं अगदी छोटे छोटे भरणार आहोत. या नैवेद्यामध्ये आपल्याला तळलेल्या वस्तू आवर्जून करायच्या. तर मी कुरडया, पापड, भजी, कुरडई हे तळलेले पदार्थ आहे, पुर पुऱ्या तळलेल्या आहेत. आणि गोड पदार्थ म्हटलं तर मी इथे खीर केली. लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य आवर्जून घाल करावा. तर इथे मी खीर केलेली आहे. आता थोडी थोडी आपण खीर पण त्या नैवेद्यावर ठेवायची. आणि कुरडई पापडाचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. तर ते थोडे थोडे करून आपण सर्व नैवेद्यावर ठेवून घ्यायचं. तर मी ह्या ठिकाणी कुरडईचे तुकडे ठेवले. आता नागलीचे पापडाचे छोटे छोटे केलेले आहे तुकडे, ते ठेवून घेते. उडदाचे पापडाचे पण केलेले आहे. आपण जेवढं काही असं नैवेद्याला तळलेलं आहे पदार्थ ते थोडं थोडं करून आपण या नैवेद्यावर ठेवून घ्यायचं. आणि सर्वात शेवट आपण ह्या नैवेद्यावर तूप घालायचं आहे. म्हणजे भातावर आपण वरण भातावर थोडंसं चमच्याने तूप घालायचं, म्हणजे हा नैवेद्य पूर्ण होतो. तर इथे मी थोडंसं तूप विरघळून घेतलेलं आहे. हे पहा, आता ते थोडं थोडं दोन दोन थेंब आपण सगळीकडे नैवेद्यावर ठे ठेवायचा. आणि दही भाताचा पण नैवेद्य आवडतो देवाला, देतात ते आवर्जून. दही भात हे म्हणजे शांत करण्याचं प्रतीक आहे देवीचा, तर लक्ष्मी आईला म्हणतात. तर इथे मी दही भाताचा नैवेद्य दिलेला आहे. तर त्यावर थोडीशी साखर घालावी आणि अशा पद्धतीने आपण हा नैवेद्य भरावा. या पुऱ्यांच्या ऐवजी आपण पुरणाच्या पोळ्या पण करू शकता, तशा करायच्या आहे. आणखीन मी तुम्हाला साहित्य दाखवते. इथे हळदी कुंकाचा आपण पाळं न्यावं, पण ते सांडतं म्हणून माझ्याकडे असा डबा आहे मी नेला, कारण हे गावाबाहेर असतं शक्यतो मंदिर. काही फुलं न्यावी, पाणं पाणी न्यायचं आहे तांब्यामध्ये, तर पाणी पाणी नेणं अवघड होतं म्हणून मी छोट्या बाटलीत पाणी घेतलेलं आहे. अगरबत्ती घेऊन जायची, नारळ न्यायचं फोडायला, थोडीशी दक्षिणा न्यायची. आपण इथे अकरा रुपये दक्षिणा घेतली. तिथे पेटी असेल तर टाकून द्यावी पेटीत. आपल्याला दिवा लावण्यासाठी इथे काडीची पेटी घ्यायची, तिथे समई असते, समईमध्ये थोडंसं तेल टाकावं आणि तुपाने भिजवलेली ही वात आहे ती पण आपण निरंजनी नसले तरी तिथे लावून द्यावी. अशा.